तर नमस्कार मंडळी, धरण्याला. <laughs> तर मला यूट्यूब बटन काल म्हणजे रात्री घरी आलेलं होतं. पण माझी अशी इच्छा होती की माझ्या घरच्यासोबत ही जी आनंदाचा क्षण साजरा करण्यापेक्षा माझ्या मैत्रिणीसोबत करायचं. जास्त माझी तशी मैत्री कुणाशी नसतीच, पण ही एक आहे. म्हणजे जवळजवळ माझ्यापाशी 5-6 किती वर्ष झालं असेल तुला?
7 वर्ष.
7 वर्ष झालं माझ्यापाशी काम करती. आता परिस्थिती हिची काय म्हणजे खूप असं स्टँडर्ड अशी नाही, खूप बेताची, खूप कष्ट, काबाड कष्ट करून खाती, खूप इमानदारीनं काम. आणि हिचा स्वभाव इतका गोड आहे की कुणी पण हिला हृदयातच ठेवतं. त्यामुळं ना म्हणजे की एक वेगळ्या प्रकारची खूप बिकट परिस्थिती असताना स्वाभिमानानं जगणारी. आणि मला हिचा स्वभाव खूप गोड वाटतो, आवडतो. त्यामुळं मी माझ्या पाहुण्याला पण महत्त्व देत नाही, कारण प्रत्येक लहान मोठी गोष्ट असेल, लहान मोठी, तर मी सगळं मनातलं हिच्यापाशी व्यक्त करते. आणि माझा बाकीचाही स्टाफ सगळा खूप चांगला आहे. आम्ही ग्रुपनंच व्हिडिओ बनवणार होतो, पण त्याच्यात कसं असते, काही जणांना सोशल मीडियावर यायला आवडत नाही आणि आपण कुणाला बळजबरी करणं मला आवडत नाही. मग माझी अशी इच्छा होती की मला घरच्या सोबत व्हिडिओ काढून टाकण्यापेक्षा किंवा ही जी प्ले बटन आहे ती घरच्यांना दाखवण्यापेक्षा मला पहिलं ना, जिनं 7 वर्षामध्ये मला वेळोवेळी साथ दिली, माझ्या संघर्षात, सुखात, दुःखात सामील होती, तिच्यासमोर खोलायचं. म्हणून मी घरनं इथं ऑफिसला प्ले बटन घेऊन आले. आणि लहान मोठ्या गोष्टीत आत्ता तुम्ही सोशल मीडियावर पण बघताय, थोडी मैत्री झाली आणि थोडं भांडण झालं तर लगेचच ती एकूणमेकीचं सोशल मीडियावर सांगणे, काही पर्सनल गोष्टी झालेल्या असतील तर ते सांगणे की ती अशी बोलली होती ही. तर हे आमच्या दोघीमध्ये आत्तापर्यंत असं झालेलं नाही, कारण कामाच्या निमित्ताने, कारण मी कामामध्ये खूप स्ट्रिक्ट आहे, जे माझ्या ऑफिसचे काम असतात ते स्ट्रिक्ट आहे. आणि त्यामध्ये जर हिनं चुकली तर खूप वेळा मी हिच्यावर चिडलेली आहे. पण हिनं अशा कुठल्याच गोष्टी म्हणजे की कधीच असं तिनं दाखवून नाही दिलं की आपल्यावर मॅडम चिडल्यात आणि आपण मग आता मॅडमविषयी असं पाठीमागं बोललं पाहिजे किंवा काय, अजिबात नाही. एकदम मन मिळावू आणि मोकळ्या स्वभावाची आणि खेडेगावाकडूनच आहे. आणि तसं म्हणलं तर खेडेगावाकडले लोक खरंच कपटी नसतात. पण माझ्या लहानपणापासून मी जास्त कुणाशी मैत्री जास्त म्हणजे नसतीच, पण जो आमचा स्टाफ आहे तर सगळा स्टाफ, पण सगळेपेक्षा जास्त हिला जेव्हा रात्री मी फक्त प्ले बटनचं व्हिडिओचा ते ठेवलं, तिनं पाहिलं आणि तिला खूप आनंद झाला. आणि माझ्या घरच्यांनी म्हणजे केक वगैरेचं एवढं काय डोक्यात नाही घेतलं, पण तिनं मला सांगितलं पण नाही इथं आल्यावर. गुपचूप गेली, केक घेऊन आली आणि तिनं ते तिला म्हणजे इतका आनंद वाटत होता ना की एक सख्खी बहीण पण कुणासाठी करणार नाही, इतकं तिला म्हणजे वेगळ्या प्रकारचा आनंद झाला आणि तो आम्ही साजरा केलेलाच आहे. ए बोल ना तू काहीतरी. <laughs>
नाही, मला खूप आनंद झाला माझ्या मॅडमसाठी, कारण की मला आनंद एवढा होता की ते आणल्यामुळं मला हे झाला एकदम.
तिला ती रडायला येते बोलायला. तिला माझ्याविषयी मला काटा जरी टोचला ना तर पहिलीच्या डोळ्यात पाणी येतं. इतकं काय झालं ना की लगेच रडायला चालू करते, मॅडम असं कसं म्हणून. म्हणजे खूप प्रेमळ आहे ती, खूप गोड स्वभावाची आहे. म्हणून माझी इच्छा होती. मग आता तिची सुट्टी होती, पण म्हणलं थांब मला तुझ्यासोबत एक व्हिडिओ बनवायचा आहे. आणि तुम्हाला माझी मैत्रीण नाही बरं का, मला म्हणजे रेलमध्ये सख्खी बहीण नाही तर मी तिला बहीणच मानते. तुम्हाला कशी वाटली माझी बहीण नक्की सांगा. आणि प्रत्येकाला सांगते की प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशी एक तरी मैत्रीण असेल ना तर आयुष्यात दुःख हे कसलंच जाणवत नाही. कारण आपल्या सुखदुःखाच्या सोबती जर अशा मैत्रिणी असतील तर आपलं सगळं आयुष्य छान आणि आनंदात जातं.